न्याय द्या. अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं, न्याय द्या, न्याय द्या.
24 वर्षाचा वनवास, 24 वर्षाचा वनवास, एक वर्षाची प्रतीक्षा.
तर नक्कीच आपण बघताय की आझाद मैदान इथे आपण बघताय की 78 आपण पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे, पण इथे मागण्या अजूनपर्यंत पूर्ण होत नाहीये असं यांचं म्हणणं आहे. थोडक्यात आपण थेट त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपल्याबरोबर थेट इथे जुडलेले आहेत. काय सांगाल?
आम्ही जवळपास 415 दिवस होत आहेत आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. एक वर्षापेक्षा अधिक काळ झालेला आहे आणि 78 वरिष्ठ महाविद्यालयांना अनुदान देणं सरकारनं आता गरजेचं आहे, कारण आमच्यासोबतच्या 14 लोकांनी जवळपास प्राण सोडलेले आहेत. अनेक त्यातल्या काही लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि काही लोकांना आपला प्रश्न सुटत नाही. या विवंचनेपोटी हार्ट अटॅक पण आलेले आहेत आणि अनेक लोक वेगवेगळ्या विवंचनेत आहेत. तर ही सर्व गंभीर परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. अनेकदा शासनानं तपासणी केलेली आहे. आमच्या सर्व महाविद्यालयांची आत्तापर्यंत 5 वेळा तपासणी झालेली आहे आणि अगदी अलीकडे नोव्हेंबरमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या सांगण्यावरून शेवटची 5वी तपासणी आमची करण्यात आली आणि आम्हाला सांगितलं गेलं की ही तपासणी झाल्याच्या नंतर 15 दिवसानंतर तुमची सर्व प्रक्रिया पूर्ण केली जाईल आणि या महाविद्यालयांना अनुदान दिलं जाईल. परंतु 2023 साल पूर्णतः संपलेलं आहे, 2024 आता चालू झालेलं आहे. आता अकॅडमिक इयर आमचं चालू आहे, यामुळं तात्काळ हा प्रश्न सरकारनं निकालात काढला पाहिजे. आज 78 वरिष्ठ महाविद्यालयांना अनुदान देण्याची जो प्रस्ताव आहे या प्रस्तावाची कॅबिनेट नोट माननीय उच्च शिक्षण मंत्र्यांकडे तयार आहे, परंतु त्यांचं म्हणणं असं आहे की अर्थमंत्र्यांनी त्यात लक्ष घालणं आवश्यक आहे. आम्ही अर्थमंत्र्यांची भेट घेतली तर अर्थमंत्री म्हणतात की यांनी स्वतःच कॅबिनेटला तो विषय ठेवला पाहिजे आणि त्यांनीच कॅबिनेटला ठेवून त्यावरती तोडगा काढणं आवश्यक आहे. परंतु यांच्या दोघांच्या याच्यामध्ये आमचं फार मोठं नुकसान होत आहे, वेळ जात आहे. तरी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की हा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा. आणि
सरकार तर सर्वसामान्यांचं सरकार आहे, योजनेचा पाऊस पडतोय, पण बघताय की मुख्यमंत्री माझी लाडकी ही योजना आलेली आहे, पण तुमच्यासाठी एवढा विलंब का होतोय, का याकडे कानाडोळा केला जातो?
सरकारनं मतदान ऐकतोय की सरकार किती गतिमान आहे आणि त्याचा प्रत्यय आम्ही घेतोय. तर आमचा एक साधा प्रश्न सोडवण्यासाठी अगदी आमचं जे बजेट आहे ते बजेट 90 कोटीच्या घरात जाईल, यापेक्षा जास्त लागणार नाहीये. इतकं छोटं बजेट असताना सुद्धा गतिमान सरकार आमचा प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे.
चर्चेला बोलवलं
उच्च शिक्षण सोबत मागच्या अधिवेशनाच्या काळामध्ये चर्चा झालेली आहे, त्यानंतर अद्यापही आम्हाला चर्चेसाठी बोलवण्यात आलेलं आहे.
या अधिवेशनात प्रश्न मार्गी लागतील?
या अधिवेशनामध्ये आमच्यासोबत अजूनही सरकारने चर्चा केलेली नाहीये, परंतु आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडनं की हा प्रश्न त्यांनी सोडवला पाहिजे.
किती दिवस झाले इथे बसला?
आम्ही जवळपास 415 दिवस झालेले आहेत, आम्ही आज मैदानावरती आहोत.
एवढा विलंब झाला तरी सरकार कुठेतरी तोडगा काढत नाहीये. किती शिक्षक आहेत आणि किती विद्यालय आहेत जेणेकरून सर्वांची आशा आता सध्या लागली?
सरकारनं ज्या तपासण्या केलेल्या आहेत या तपासण्यांमध्ये 89 महाविद्यालयांची सरकारनं अनुदानासाठी पात्र म्हणून तपासणी केलेली आहे. या व्यतिरिक्त अजून इतर महाविद्यालय काही आहेत. सर्व महाविद्यालय एकत्रित केली तर 110 महाविद्यालयांच्या आसपास ही होतील. 1000 प्राध्यापक कर्मचारी त्यामध्ये सध्या कार्यरत आहेत आणि नव्यानं त्या ठिकाणी अजून 2-1 हजार लोकांना रोजगार निर्माण होईल. त्यामुळे सरकारनं याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
लोकप्रतिनिधी ह्या विषयावरती आपले विषय घेऊन मांडतायत का? लोकप्रतिनिधींना निवडून दिलं जातं, ते लोकप्रतिनिधी पुढाकार घेतायत का? कुठेतरी विषयाला धरून लावतायत का?
एक 2-3 लोकांचा अपवाद जर सोडला तर बाकीच्या लोकप्रतिनिधींनी पाहिजे तसा रिस्पॉन्स दिलेला नाही आहे.
पुढची भूमिका आता काय होणार आहे? मुख्यमंत्र्यांना म्हणून काय आवाहन कराल?
सरकारला आपल्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की आम्ही सुद्धा उच्च शिक्षित प्राध्यापक आहोत. या ठिकाणी बसलेले प्रत्येकजण नेट सेट PhD एवढ्या प्रकारच्या डिग्र्या घेऊन या ठिकाणी आलेले आहोत आणि आम्ही इकडे असल्यामुळे विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होत आहे. आम्ही ज्या महाविद्यालयात शिकवतो अशी ही सर्व महाविद्यालय एका विधानसभा कार्यक्षेत्रात एकच महाविद्यालय येतं, तर जवळपास महाराष्ट्रातल्या 110 विधानसभा कार्यक्षेत्रामध्ये आम्ही आहोत. आम्हीही आपले महाराष्ट्राचे मतदार आहोत. आपण त्या पद्धतीनं का असेना आपण विचार करावा. आमचे विद्यार्थी मतदार आहेत. आम्ही जवळपास प्रत्येक महाविद्यालयामध्ये वर्षाला 300 ते 400 नवीन मतदार आम्ही तहसीलला नोंदवून देतो. तर या सर्व गोष्टीचा विचार सरकारनं करावा आणि ग्रामीण भागातली बहुतांश महाविद्यालय आहेत, सरकारनं न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
तर आपण बघितलं की ज्या प्रकारे यांनी पूर्ण आपली माहिती एकंदरीत इथे दिलेले, आपले विषय मांडलेले आहेत, तर नक्कीच सरकार याकडे आता कसं पाहत आहे? गेले एवढे दिवस उलटून चाललेले तरीही कुठल्याही प्रकारे तोडगा काय दिसत नाहीये.
ह्यामुळेच अनेक गोष्टीच्या समोर ह्या लोकांना जावं लागतंय. तर सरकार आता ठोस पाऊल उचलून ह्याकडे पाहतंय का, योग्य तो दिलासा यांना भेटतोय का, तर ह्याचकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. थेट आपण लाईव्ह तुमच्याशी जुडलेलो आहोत. ही बातमी जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.